नमस्कार, तर आज एक आणखीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर यूट्यूबला आपण बरेच असे व्हिडिओ बघतो ज्याच्यामध्ये टम्म फुगणारी चपाती अशा पद्धतीने करा मग तुमची चपाती फुगेल, किंवा अशा पद्धतीने तुम्ही चपाती करून बघितली आहे का कधी, शंभर टक्के तुमची चपाती फुगणार, असे आणखीन बरेच व्हिडिओ आपण यूट्यूबला बघतो. आणि मी बऱ्याच पद्धतीने ट्रायसुद्धा करून बघितले. त्याच्यातले बरेच असे प्रकार जे आहेत ना ज्याच्यामध्ये ज्याच्या पिठाच्या गोळ्यामध्ये आपण जो चपाती लाटायला जो गोळा घेतो त्याच्यामध्ये पीठ सुकं आणि तेल भरलं तरच चपाती शंभर टक्के फुगते, हे व्हिडिओ खरे आहेत. परंतु काही व्हिडिओ जे आहेत ते एडिट करूनसुद्धा टाकतात, म्हणजे ऑलरेडी त्याच्या त्या पिठाच्या गोळ्यामध्ये तेल आणि पीठ भरून ठेवलेलं असतं आणि नंतर मग फक्त ॲक्टिंग म्हणून मग असं समोर घ्यायचं, गोळा करायचा आणि तो दाखवायचं की हो आमची अशी पण फुगते चपाती. तर मी तसं ट्राय करून बघितलं तर असं काही झालेलं नाही. परंतु एक ट्रिक स्वतःहून मी जी म्हणजे बरेच महिने आता झाले मी स्वतःच वापरते ती ट्रिक आणि त्या ट्रिकने मी करून बघितल्या चपात्या तर शंभर टक्के चपात्या माझ्या तरी फुगतात. अगदी मी सांगत नाही सगळ्यांच्याच फुगतील की नाही ते, पण त्याचा प्रूफ तर म्हणून मी जी चपाती आहे पीठ मळण्यापासून त्याच्यानंतर एक दोन तीन दोन ते चार चपात्या मी स्वतः करूनसुद्धा बघितल्या, त्यासुद्धा माझ्या फुगल्या चपात्या. आणि म्हणून मध्येच मी हा व्हिडिओ चालू केला आणि चपातीचा गोळा अगदी तुमच्या समोरच घेते, त्याच्यानंतर समोरच तुमच्या लाटूनसुद्धा घेते. जसा आहे तसाच पिठाचा गोळा घेतला, थोडंसं मळल्यासारखं करून जसा आहे तसाच मी तो लाटून घेतला. तिकडे एका साईडला चपाती फुगते आहे. व्हिडिओ कुठेही एडिट केलेला नाही आहे, एक चपाती पूर्ण लाटून शेकून होईपर्यंतचा व्हिडिओ एडिट केलेला नाही आहे. तर ही चपाती अशी मी व्यवस्थित लाटून घेते आणि अशा पद्धतीने केलेल्या चपात्या किती छान मस्त फुगतात आणि मऊसूत राहतात. तो अगदी प्रूफ सहित हा व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, तुमच्यासुद्धा चपात्या अगदी सगळ्या फुगतील. तो अगदी टम्मा जरी फुगल्या नाहीत सगळ्याच्या सगळ्या तरी थोड्याफार प्रमाणात तरी फुगतील, परंतु चपात्या अशा पद्धतीने केलेल्या की नाही अगदी संध्याकाळपर्यंत नरम लुसलुशीत राहतात, ह्याची गॅरंटी आहे. तर मी काय करते की स्वयंपाक करायच्या सुरुवातीला सगळ्यात पहिले म्हणजे टिफिन जरी मला करायचा असेल सकाळी तर सगळ्यात पहिले चहा वगैरे ठेवायच्या सुद्धा पहिले मी पीठ मळून ठेवते साईडला एका, म्हणजे चहा करून घेतला, त्याच्यानंतर मग भाजीची सगळी तयारी करून घेतली, भाजी फोडणीला टाकली का त्याच्यानंतर मग मी अगदी शेवटीचं काम म्हणजे माझं चपातीचं असतं. तिथपर्यंत पीठ आपलं मस्त मळ मळलेलं असतं आणि ते चांगलं असं छान आलेलं असतं, त्याच्यामुळे चपात्या खूप छान होतात. तर आताही तुम इथे मी तुमच्यासमोरच ते पीठ घेतलं आणि व्यवस्थित असं मळून घेतला तो गोळा. छान चपाती एकसारखी लाटली, असं नाही की मधी पातमध्येच असं पातळ लाटायची साईडने जाड, असं काहीच नाही. व्यवस्थित अशी चारी बाजूने एकसारखी लाटून घेतलेली आहे. आणि हे लाकडाचा असा ठोकळा आहे चपाती शेकवायचा तो म्हणजे आपण मॅश करायलासुद्धा घेतो भाज्या वगैरे, तर तो ठोकळा आहे तो मी चपाती शेकण्यासाठी वापरते आणि चपाती मी शेकूनच बनवते, असे चमच्याने अलटून पलटून बनवत नाही, कदाचित त्याच्यामुळे सुद्धा असेल. तर त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत जे मी यूज करते आणि ज्याच्यामुळे माझी चपाती फुगते त्या सगळ्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या आहेत. चपातीचं पीठ एक अर्धा तासापूर्वी म्हणजे पंधरा वीस मिनटं गेली तरी चालतात, अगदीच दहा मिनटं तरी ठेवलात तरी चालतं. आणि छान असं मळून घेतलेलं आहे. मळल्यानंतर थोडंसं तेल त्याला वरून पिठाला लावलेलं होतं. त्याच्यानंतर गोळा घेतला, त्याच्यात तेल पीठ काहीच भरलं नाही, जसं आहे ॲज it is घेतला आणि लाटलेला आहे व्यवस्थित असा छान. त्याच्यानंतर तवा मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे गॅसवरती आणि गरम करून घेतला. छान चपाती टाकली आणि तुम्ही बघू शकता चपाती आत्तापर्यंत केलेल्या ह्या थोड्याफार अधिक फरकाने फुगलेल्या आहेत. एखाद दुसरी फक्त फुगत नाही, पण लकीली माझ्या तरी सगळ्याच चपात्या व्यवस्थित फुगतात. आणि असे गोळे करून घेते आणि चपात्या बनवते. नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर शेकत नसाल चपात्या तर चारी बाजूनी व्यवस्थित शेकण्यासाठी असा ठोकळाच पाहिजे असं काही नाही, परंतु आपण कपड्याने सुद्धा शेकू शकतो. परंतु क कसं होतं की कपडा प्रत्येक वेळी आपल्याला स्वच्छ कपडा पा साईडला ठेवून द्यावा द्यावा लागतो, तर काही वेळेस हाताकडे भेटतसुद्धा नाही. व मी असा लाकडी ठोकळा घेऊन ठेवलेला आहे, जो काम झाल्यानंतर पोळपाट लाटण्याबरोबर स्वच्छ धुवून ठेवला का परतच्या चपाती करतानाच्या वेळेस आपल्याला सहज मिळून जातो. तर त्याच्याने मी अशी चपाती शेकून घेते. चारी बाजूने व्यवस्थित शेकायची आणि मीडियम फ्लेमवरतीच केलं तर चपाती जळतसुद्धा नाही. मस्त आपली चपाती अशी फुगलेली आहे. आता इथपर्यंतचा व्हिडिओ कुठेच एडिट केलेला नाही आहे, तुमच्याही लक्षात आलं असेल, लक्षात आलं नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, पण कुठेही एडिट केलेला नाही आहे आणि खोटी ट्रिक वगैरे काही नाही. याच पद्धतीने मी नेहमी चपात्या बनवते. एकतर आधीच आपण जेवणामध्ये तेल कमी वापरायला बघतो आणि त्याच्यात चपातीच्या पिठामध्ये फक्त फुगण्यासाठी तेल भरायचं हे काय मला पटत नाही, त्याच्यामुळे मी अशा चपात्या बनवते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. झाल्या की नाही आपल्या सगळ्या चपात्या एकदम नरम आणि या संध्याकाळपर्यंत अगदी अशाच नरम लुसलुशीत राहणार. ट्राय करून बघा म्हणजे कळेल.